मुंबई ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी रिंग रोड. मुंबईच्या वाहतूक कोंडीवर तोडगा, मुंबईकरांचा प्रवास सुसाट. मुंबई शहराला जोडणारा रिंगरोड प्रवासाचा वेळ एका तासांनी कमी होणार. मुंबईच्या रिंगरोडसाठी 58,000 कोटी, 90 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते होणार. मुंबईच्या वाहतूक कोंडीवर तोडगा, मुंबईकरांचा प्रवास सुसाट. मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल 1 तासांनी कमी करण्यासाठी एमएमआरडीएनं रिंगरोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील 5 वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाचा वेळ कमी करणे हे या रिंग रोडचे उद्दिष्ट आहे. एमएमआरडीएने या रिंग रोडसाठी 58,000 कोटी रुपये मंजूर केले. या योजनेतून 90 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूनी जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंगरोडमुळे उत्तरेकडील गुजरात आणि दक्षिणेकडील कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंत मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे.